श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊलीच्या प्रिय भक्तांनो, या संदेशात तुमचे स्वागत आहे. स्वामी आज तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला काही संकेत सांगत आहेत. ते मनपूर्वक जर तुम्ही ऐकलेत तर तुमच्या भाग्यात तो प्रकाश, दैवी ऊर्जा तुम्हाला प्राप्त होईल. तेव्हा शेवटच्या क्षणापर्यंत हा संदेश नक्की ऐका. स्वामीदेव तुमचे कल्याण करोत. स्वामी म्हणतात, बाळा, माझा प्रकाश आणि माझी दैवी ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे. जर तू आज माझ्याकडे काही आशा घेऊन आला आहेस तर निश्चिंत राहा. तुझी आशा पूर्ण करणारा हा संदेश तुला प्राप्त आहे. त्यामुळे तू जेव्हा नामस्मरण करतोस, माझ्याकडे श्रद्धापूर्वक येतोस, तेव्हा मी तुझ्या मनातले ते हेरून तुला ते आशीर्वादाच्या रूपात पूर्ण करतो. स्वामी म्हणतात, बाळा, तुला त्या सुखांची आस आहे, तुला ते सर्व काही हवं आहे, तर मनाला समाधानी कर, कारण ते सर्व काही तुला लवकरच प्राप्त होईल. आणि जे काही प्राप्त आहे त्यासाठी मनात समाधान ठेव की तुला ते प्राप्त आहे. मग तुझे आवडते नाते असो, तुम्हाला आवडते कार्य असो किंवा तुम्हाला मिळालेल्या काही भेटवस्तू असो, त्या सर्वातून तुम्हाला जो काही आनंद प्राप्त होतो तो तुम्हाला परमेश्वर शक्तीनेच दिला आहे. तेव्हा परमेश्वर शक्तीचे धन्यवाद करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, तू एकदा माझ्याकडे आलास की निश्चिंत राहा, कारण तुझा सर्व काही योगक्षेम मी चालवत आहे. बाळा, चिंता करणे सोडून दे, कारण तुझ्या चिंतेने काहीही घडणार नाही. पण तू केलेल्या नामस्मरणाने आणि तू केलेल्या विश्वासाने जे अशक्य आहे तेही घडायला लागेल. बाळा, मी आज तुझ्यापर्यंत येऊन तुला आशीर्वाद आणि ते चमत्कार देऊ इच्छितो. स्वामींचा हा दिव्य संदेश जर तुम्ही ऐकत असाल तर तुम्ही स्वामींचे एकनिष्ठ आणि स्वामींचे भाग्यवंत बाळ आहात, कारण तुमच्यात हे ऐकण्याचे धैर्यही स्वामीच तुम्हाला देत आहे. पुढील संदेशात जर तुम्ही शेवटपर्यंत ऐकलेत तर स्वामी तुम्हाला अशा अनेक संधी देऊ करत आहे ज्यामुळे तुमचे जीवनस्तर उंचावणार आहे.
देव तुमच्या दिशेने काय काय पाठवतात हे कधीकधी तुम्ही लक्षात देखील घेत नाही. कधी तुम्ही छोटीशीही इच्छा ठेवता आणि ती लगेच पूर्ण होताना अनुभव करता, ती देखील एक देवाची तुमच्यासाठी प्रेमळ भेट असते. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्या प्रेमाच्या भेटेला तू आदराने स्वीकार कर, कारण कधीकधी तुम्ही मागत नसलेलेही तुमच्या दिशेने येते. ते आहे तुमच्या चांगल्या कर्माचे फळ. देव म्हणतात, बाळा, जर तू ते कर्म करत असशील, जर चांगल्या कर्मांना तू आपल्या जीवनात निरंतर ठेवण्याचा प्रयत्न करशील तर माझे आशीर्वाद आणखीनच तुझ्यासाठी येत राहतील. या चैतन्य शक्तीचा काही नियम आहे. तुम्ही या दिव्य सृष्टीत जे काही देत राहाल ते तुम्हाला अधिक होऊन प्राप्त होते. तेव्हा अधिक आनंद वाटण्याचा प्रयत्न करा. जर कुणी तुम्हाला दुःखी आणि काही क्लेशात दिसत असेल तर त्याच्याशी प्रेमाचे दोन शब्द बोलून त्याच्या वेदना कमी करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळेही तुम्ही देवाचे प्रिय बाळ व्हाल. कधीकधी कुणाजवळ जात असताना तुम्हाला त्यांच्याबद्दल माहिती नसली तेव्हा तुम्ही तिथे जात नाही, पण कधीकधी कुणाकडे जाऊन पहा, जेव्हा ते काही दुःखी आहेत त्यांच्या मनाला ती सांत्वना द्या, त्यांचे दुःख हलके करण्याचा प्रयत्न करा आणि त्यांना स्वामींचा मार्ग दाखवा. जर ते त्या मार्गात आले आणि त्यांचे मन शांत झाले तर त्यांच्या वेदना संपतील, त्यांचे दुःख कमी होईल. त्यांना जो काही मार्ग सापडेल तो खूप काही आध्यात्मिक असेल. त्यामुळे तुम्हीही भाग्यशाली व्हाल. देव म्हणतात, बाळा, जर तू चांगले कर्म निरंतर करत राहशील तर तुझ्या दिशेने चांगलेच येईल. चिंता सोड, काहीही व्याकुळता मनात ठेवू नको. तुम्हाला जे हवे आहे ते तुमच्या मार्गात दिल्या जात आहे. स्वामी म्हणतात, बाळा, पुढील 11 तासात तुला एक आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. ती बातमी तुमचेच एक नाते तुम्हाला देणार आहे. त्या आनंदाच्या बातमीसाठी सज्ज व्हा, कारण ती बातमी तुमच्या जीवनात खूप काही आनंद प्रदान करणारी आहे. तुमच्यासाठी देवाने ती काही विशेष योजना करून पाठवली आहे. बाळा, निश्चिंत राहा आणि तुमचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सज्ज व्हा, कारण जेव्हा तुम्ही सज्ज असता तेव्हा ते आशीर्वाद तुमच्याकडे जेव्हा वेगवान गतीने येतात तेव्हा ते आनंदी मन करून स्वीकार करा.
माझ्याकडे तुझ्यासाठी खूप काही अशा योजना आहेत ज्या पुढील काळात तुला प्राप्त होतील. बाळा, जी आनंदाची बातमी तुम्ही प्राप्त करण्यासाठी माझ्याकडे मनोमन प्रार्थना करत होतात ती प्रार्थना मी स्वीकार केली आहे. आता निश्चिंत असावे, कारण जे काही येत आहे ते तुमच्या सुखाला वाढवणारे आहे, तुमच्या आनंदाला वाढवणारे आहे, तुमच्या ऐश्वर्याला वाढवणारे आहे. स्वामी म्हणतात, बरे केलेस, आजचा संदेश टाळला नाहीस. तू ते ऐकण्यासाठी आज इथे उपस्थित आहे आणि मी देखील तुझ्या पुढे उपस्थित आहे. बाळा, तुझ्या मनातली जी काही आस आहे ती मला सांग, मी ती पूर्ण करेल. येणारे काही दिवस तुमच्यासाठी असे सुखाची पर्वणी घेऊन आलेले आहेत. तुम्ही ज्या ठिकाणी जे मागाल ते तुम्हाला प्राप्त होईल. तुम्ही ते कर्म करत पुढे चालत राहा. माझे देवदूत तुम्हाला काही भेटवस्तू देताना प्राप्त होतील. बाळा, कर्म करत पुढे जाताना तुम्हाला ते आनंद, ते सुखाचे क्षण देखील प्राप्त होतील. कर्मापासून चुकू नका आणि नामस्मरण करताना कर्माचा त्याग करू नका. कर्म करत असताना मन लावून देवाचे चिंतन करत राहा, त्यामुळे तुम्ही अधिक प्रकाशमान व्हाल. माझा निरंतर प्रकाश तुमच्या दिशेने येत आहे. तुमचे भविष्य आणि तुमचे जीवन उज्ज्वल करण्यासाठी मी तो प्रकाश तुमच्याकडे देत आहे. जे कोणी माझ्याकडे आर्थिक समस्या घेऊन आले आहे त्यांना लवकरच येणाऱ्या नजदीक काळात असे काही प्राप्त होणार आहे ज्यामुळे त्यांची ती आर्थिक समस्या दूर केल्या जाईल. तू जर माझे संदेश ऐकत आहेस तर माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या दिशेने येत आहेत, ते आनंदपूर्वक स्वीकार कर. बाळा, काही संकेत मी यातून तुम्हाला देत आहे, ते मनपूर्वक स्वीकार करा. या ब्रह्मांडातली चैतन्य शक्ती सतत तुमच्याकडे येऊन तुमची कार्य पूर्ण करत आहे, तुम्हाला तो मार्ग दाखवत आहे, तेव्हा मनपूर्वक ते सर्व काही स्वीकार करा. आज माझ्या कित्येक बाळांच्या काही समस्या नष्ट होतील. ज्यांना आरोग्याच्या समस्या होत्या त्यांच्या त्या नष्ट होताना ते अनुभव करतील. त्यांच्या आरोग्यात ते सुधार ते अनुभव करणार आहेत, कारण माझे आशीर्वाद तुमच्यासाठी येत आहेत.
या रात्रीतून तुमच्या जीवनातील जे काही संघर्ष आहेत ते संपण्यासाठी मी तुम्हाला मार्ग दाखवत आहे. सतत आपल्या कार्यात अधिक मन लावा. देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करण्यासाठी थोडा वेळ तरी काढा, कारण हे केल्याने तुमच्या मनात एकाग्रता वाढते आणि अधिक स्पष्टता तुम्हाला प्राप्त होते. तेव्हा निरंतर श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायला विसरू नका. स्वामी देव कित्येक अडचणीतून तुम्हाला बाहेर काढतील. कधी कधी तुम्हाला जाणवणार सुद्धा नाही. अशी स्वामी देवांची अनंत लीला आहे, ती अफाट आहे आणि देवांचे आशीर्वादही अनंत आहेत. ते स्वीकार करण्यासाठी या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांपर्यंत तुम्ही जर शेअर केलेत तर तुम्ही भाग्यवान व्हाल. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्या आधी व्याधी दुःख नष्ट करोत, तुम्हाला सुख, आनंद, प्रगतीचे मार्ग देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.